मी एक जगदंबा मातेचं भजन सादर करते. जगदंबा माऊली मी तुझी लेक, तुझ पाशी मागते एक. जगदंबा माऊली मी तुझी लेक, तुझ पाशी मागते एक. आंबे तुझ पाशी मागते एक. तुझिया हस्ते कुंकुम तिलक, तुझिया हस्ते कुंकुम तिलक, हिरवा चुडा दोन्ही हातात, हिरवा चुडा दोन्ही हातात. एवढी मला घालावी भीक, तुझपाशी मागते एक. आंबे तुझपाशी मागते एक. जगदंबा माऊली मी तुझी लेक, तुझपाशी मागते एक. आंबे तुझपाशी मागते एक. मंगळसूत्र मंगळहारी एवढे पुरे अलंकार, मंगळसूत्र मंगळहारी एवढे पुरे अलंकार. सोन्या चांदीची मज नाही भूक, सोन्या चांदीची मज नाही भूक, तुझपाशी मागते एक. आंबे तुझपाशी मागते एक. जगदंबा माऊली मी तुझी लेक, तुझपाशी मागते एक. आंबे तुझपाशी मागते एक. सौभाग्य माझे चिरकाली, हाक मी मारीन संकट काळी. सौभाग्य माझे चिरकाली, हाक मी मारीन संकट काळी. सौभाग्य माझे अमोलिक, तुझपाशी मागते एक. आंबे तुझपाशी मागते एक. मायेच्या मायेने पुरवावी आस, मायेच्या मायेने पुरवावी आस, तुझ्याच चरणाची होईन दास, तुझ्याच चरणाची होईन दास. एवढी माझी विनंती ऐक, एवढी माझी विनंती ऐक, तुझपाशी मागते एक. आंबे तुझपाशी मागते एक. जगदंबा माऊली मी तुझी लेक, तुझपाशी मागते एक. आंबे तुझपाशी मागते एक. धन्यवाद.